नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रुग्ण हक्क संरक्षण समिती व समाजहित अभियानच्या वतीने शाहीर शिवाजी सुगंध यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून केला वाढदिवस साजरा. परभणी शहरातील जिंतूर रोडवर असलेले रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह, ITI corner, Ambedkar Nagar येथे विद्यार्थी वसतिगृहामध्ये शाहीर शिवाजी सुगंधे यांच्या वाढदिवसानिमित्त गरीब होतकरू विद्यार्थ्यांना वह्या व पेनचे वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शाहीर शिवाजी सुगंध यांचा प्रथम पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. रुग्ण हक्क समिती तथा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे अध्यक्ष दिलीप बनकर, समाजहित सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद आंभोरे, शाहीर प्राध्यापक राजकुमार मनवर, प्राध्यापक गौतम मुंढे, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे संघटक तथा प्रसिद्धी प्रमुख भगीरथजी बद्दर, डॉक्टर ललिता शिरसाट, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, सय्यद खदीर, शेख अझर यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी शाहीर शिवाजी सुगंधे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी शुभेच्छा देऊन त्यांना पुढील आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
Happy birthday to
आणि आपल्या शाहीर शिवाजीराव सुगंधे लोक सांस्कृतिक कला मंचाचे ते जिल्हाध्यक्ष आहेत. आज त्यांचा वाढदिवस. आज आपण या ठिकाणी आमचे रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीनं आणि समाजहित अभियानच्या वतीनं या ठिकाणी या विद्यार्थ्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्याचं वाटप करून वही आणि पेन या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. आणि आज त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी प्रथम त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि समाजाची सेवा ते अशाच माध्यमातून करो हीच तथागत भगवान गौतम बुद्धाचरणी प्रार्थना करतो. सर्वप्रथम शिवाजीराव सुगंधे यांना पुष्पहार घालून या ठिकाणी मान्यवराच्या हस्ते त्यांना त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करणार आहोत आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि आपल्या सर्वांचे उद्धारकर्ते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आंबेडकर चळवळीचे आणि गोडगळ्याचे गायक प्राध्यापक राजकुमार मनवर सर, सत्कार मूर्ती सुगंधे साहेब, पत्रकार आंबोरे, सर्व उपस्थित मान्यवर आणि या वसतिगृहामध्ये शिकलेले, शिकत असलेले सर्व माझे बालमित्र, आज सहज योगायोगाच्या गोष्टी असतात. सुगंधे साहेब अत्यंत प्रामाणिक, आमचा जवळचा संबंध नसला तरी मी त्यांना पाहतो. गेल्या अनेक वर्षापासून ते आंबेडकर चळवळीमध्ये आणि गीताच्या माध्यमातून प्रबोधन करून आंबेडकर चळवळीला बळकटी देण्याचं काम करतात. त्यांचा स्वभाव, त्यांचं वागणं हे मला खूप आवडतं. अत्यंत शांत स्वभाव असल्यामुळं त्यांना मी कधीही रागावलेलं बघितलं नाही किंवा अशा आगाऊ उचापती करताना सुद्धा बघितलेलं नाही. प्रामाणिकपणे आंबेडकर चळवळीची सेवा करत आंबेडकर चळवळ गतिमान करण्यासाठी ते काम करतात. काळामध्ये आपली चांगली भरभराट हो, बाबासाहेबांच्या तथागताच्या कृपेनं आपल्याला आपल्या पावलांना बळ मिळो अशा पद्धतीची मी या ठिकाणी तथागताच्या चरणी मंगल कामना करतो. परंतु तुमच्या दीर्घ आयुरारोग्यासाठी आणि तुमच्या भल्यासाठी सुद्धा मी सुयश चिंतितो आणि अधिक न बोलता या ठिकाणी थांबतो.
पूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संपूर्ण परिवर्तनवादी चळवळीमध्ये आपलं आयुष्य समर्पित करणारे तमाम महापुरुष, विदुषी आणि या जगाला शांती सौहार्दाचा संदेश देणारे तमाम महापुरुष, विदुषी यांना त्रिवार अभिवादन करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सर्वप्रथम आजचा जो दिवस आहे तो दिवस शिवाजीराव सुगंधे यांच्या कुटुंबासाठी आत्यंतिक असा महत्त्वाचा दिवस आहे. त्यांना मी सुरुवातीला अभिष्ट चिंतन करतो आणि कोटी कोटी मंगलकामना मी या ठिकाणी माझ्याकडून देतो. त्याचबरोबर स्वरा म्युझिकल ग्रुपचा म्हणजे स्वरा संगीत अकादमी या ठिकाणी परभणीमध्ये विद्यानगरमध्ये सावरकर चौकामध्ये या ठिकाणी कार्यरत आहे. त्या अकॅडमीचा मी डायरेक्टर आहे. ज्या अकॅडमीच्या सर्वेसर्वा या ठिकाणी मॅडम आलेल्या आहेत, डॉक्टर ललिता शिरसाट आहेत, त्यांचे मिस्टर डॉक्टर अशोक शिरसाट आणि त्याचबरोबर कपिल वाटोडे, प्रज्ञा वाटोडे, ही 4-5 मंडळी जी आहे त्याची ते प्रमुख आहे, त्याच्यामध्ये मी डायरेक्टर एक आहे. त्या संगीत अकादमीच्या वतीने सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी भरभरून शुभेच्छा देतो. कमी लोकांना माहीत असेल, परंतु विष्णू शिंदे यांचं जे लोककला सांस्कृतिक मंच आहे महाराष्ट्र राज्याचा, त्या महाराष्ट्र राज्याच्या लोककला सांस्कृतिक मंचाचा मी परभणी जिल्ह्याचा एकमेव विशेष मार्गदर्शक म्हणून विष्णू शिंदे महाराष्ट्राला परिचित आहे. त्यांनी माझी नियुक्ती केलेली आहे. सर्व या परभणी शहर आणि जिल्ह्याच्या तालुक्याच्या लोकांच्या संमतीनं मोठ्या कार्यक्रमामध्ये वरपुडकर साहेब त्या कार्यक्रमाला होते. भरपूर मंडळी परभणीतली लोककलाची होती, जिल्ह्यातली लोक जवळपास त्या दिवशी 600 लोक कार्यक्रमाला होते. 600 लोक एका ठिकाणी लोककला सांस्कृतिक मंचाच्या आलेले होते. रामराव घाटगे होते, सुरेशरावचे खास जुने मित्र, बालमित्र. या ठिकाणी मला त्यांनी एवढं मोठ्या पदानं नवाजलेलं होतं आणि म्हणून त्याच वेळेला मला वाटते शिवाजीराव सुगंधे यांना जिल्हाध्यक्ष पदाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून घातली होती. आणि परभणी जिल्हा सांस्कृतिक मंच आणि जिल्हाध्यक्ष आदरणीय शिवाजीराव सुगंधे हे त्याचबरोबर परभणी जिल्हा शहर महिला शाखेच्या शहराच्या अध्यक्ष आहेत डॉक्टर ललिता शिरसाट. आणि हे दोघांनीही त्याच वेळेला त्या नियुक्त्या झालेल्या होत्या. माझी नियुक्ती झाली होती, मराठवाडा विभागालाही काही लोकांच्या नियुक्त्या झाल्या होत्या. कलाभूषण शाहीर नामदेव लहाडेही महाराष्ट्र बॉडीवरती ते मुख्य पदाधिकारी आहेत, मराठवाड्याचे अध्यक्ष आहेत. या सर्वांच्या वतीनं मी शिवाजीराव सुगंधे यांचं अभिष्ट चिंतन करतो. बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत, परंतु बोलण्याची मला नाही वाटत आज आवश्यकता आहे. आज प्रमुख कारण एकच आहे की शिवाजी सुगंधे यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांचा अभिष्ट चिंतन करतो. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Shivajirao, happy birthday to you. असा ए संजू, ये संजूला बोलो.
सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. सर्व पत्रकार संघाचे सर्व सभासद मंडळी, सन्माननीय मुंडे सर, सन्माननीय प्राध्यापक राजकुमार लोणकर सर आणि आज ज्यांचा वाढदिवस इथं खूप छान पद्धतीनं साजरा होतोय, त्यांनी सरांनी तर 11वा वाढदिवस असं म्हटलंय, कारण की 11 वर्षामध्ये आणून ठेवलं. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे असं की तुम्हाला खूप अजून आयुष्य खूप जगायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुमचं काम हे समाजाच्या कामी लागणार आहे. वास्तविक पाहता आदरणीय शिवाजीदादा सुगंधे ते सांस्कृतिक कला मंचचे जिल्हा अध्यक्ष या पदावरती काम करतात. त्यांचं समाजासाठी तर काम आहेच, कलाकारांसाठी काम आहेच, तसंच आपल्या वाढदिवसामधून आपण विद्यार्थ्यांसाठीही कामी लागले पाहिजे. म्हणून त्यांना ज्ञानार्जन त्यांचं वाढावं, विद्या घेत असताना त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडावी म्हणून असा हा उपक्रम वही आणि पेनाचा उपक्रम त्यांनी राबवलेला या ठिकाणी आपल्याला स्पष्ट दिसतो आहे. सर्व महापुरुषांच्या चरणी प्रथमतः कोटी कोटी वंदन करते, अर्पण करून वाढदिवसाच्या
कोण आहे?
औरंगाबादहून रवी
पुनशा एकदा दादा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्या वतीने, आमच्या अकॅडमीच्या सर्व सभासदांच्या वतीने.
हॅलो,
आदर्श दीर्घकालीन आहे, अजून संदीप वायवाळ भैया आहे, कपिल भैया आहे, बरीचशी मंडळी आहेत, सर आहेत, मी आहे आणि आमच्या सर्वांच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने आपणास पुन्हा एकदा लक्ष लक्ष नव्हे.
हो सांगितलं सांगितलं, चालेल चालेल, हो हो, धन्यवाद.
आज माता रमाबाई आंबेडकर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित माता रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी आमचे लोककला सांस्कृतिक मंचचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय आमचे मार्गदर्शक शिवाजीराव सुगंधे यांचा हा वाढदिवस. ते कलाक्षेत्रामध्ये कार्य करत असताना, समाज प्रबोधन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वसा जो प्रबोधनाच्या माध्यमातून ते करत असतात, गीताच्या माध्यमातून ते प्रसार प्रचार करत असतात. त्याचप्रमाणे सामाजिक क्षेत्रातही काम करतात. सामाजिक क्षेत्रात सोबत सोबत ते शैक्षणिक कार्यही सुद्धा करत असतात. आज त्यांच्याच वाढदिवसानिमित्त इतरत्र वायपट खर्च न करता त्यांनी आज आमच्या वसतिगृहातील गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी त्यांनी शैक्षणिक साहित्य म्हणून वही आणि पेन वाटप करण्याचा जो संकल्प ठेवला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार पण व्यक्त करतो.
तर या ठिकाणी आजचा जे कार्यक्रमाचं जे नियोजन आहे, कार्यक्रमाचं नियोजन म्हणल्यापेक्षा माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं विविध संघटना असतील, विविध राजकीय संघटना असतील, या ठिकाणी रुग्ण हक्क संरक्षण समिती आहे, सन्माननीय प्रमोदजी आंबोरे दयावान सरकार आहे. सर्व सर्व स्तरातील सर्वांच्या माध्यमामधून माझा जे आपण वाढदिवस साजरा केलेला आहे, पहिल्या सत्रामध्ये आपले धम्मगुरू सन्माननीय मुदितानंदजी यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी लोक कलावंत सांस्कृतिक मंचाच्या वतीनं माझ्या सत्काराचं आयोजन करण्यात आलं. त्याच्यानंतर लगेचच माझ्या गावकऱ्यांनी आमच्या नाक्यावरती केक वगैरे कापून माझा सत्काराचा म्हणजे वाढदिवस साजरा करण्याचा प्रयत्न त्यांनी देखील केला. आणि आज या ठिकाणी अति महत्त्वाचं सांगायला जर गेलं, प्रामुख्यानं जे माझे मार्गदर्शक आहेत लोक कलावंत सांस्कृतिक मंचाचे परभणी जिल्ह्याचे माझे मार्गदर्शक म्हणल्यापेक्षा त्यांना मार्गदर्शन करण्याची जबाबदारी आदरणीय सन्माननीय विष्णूजी शिंदे यांनी त्यांच्यावर सोपवलेली आहे. ते देखील या ठिकाणी उपस्थित झाले. परभणी जिल्ह्याच्या शाखेच्या अध्यक्षा सौ ललिता मॅडम सिरसाट ह्या देखील प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि विशेष करून वारंवार वारंवार कुठला जरी कार्यक्रम असेल, PRPचे राज्य उपाध्यक्ष सन्माननीय मुंडे सर, गौतम मुंडे सरजी केव्हाही आपण सोबत आहोत. पण योग आज असा योगायोग आला, सर्व या थोरांच्या वतीनं माझा आपण वाढदिवस करत आहात, त्याबद्दल मी आपले सर्वांचे ऋण कोण्या शब्दामध्ये व्यक्त करू हे मला कळनासं झालेलं आहे. आणि विशेष करून आज या ठिकाणी सर्वांनी मिळून आपण जे सांगितलं की मुंडे सर उभे राहणार आहेत म्हणून, मुंडे सरजी लोक कलावंताचं आमचं जे युनिट आहे, प्रमोद भाऊने सांगितल्याप्रमाणे कुठेही उभे राहा तुम्ही, पक्ष कुठला असू द्या, काही घेणं देणं नाही आहे. कलाकार म्हणून सर आपण सर्व यंत्रणा आम्ही तुमच्या पाठीमागे राहू. हे मी या माझ्या सत्काराच्या निमित्ताने मी आपण या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि या ठिकाणी आपण मला या ठिकाणी सर्वांनी आमंत्रित केलं, माझा यथोचित या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मी सर्व संघटनेचा अतिशय मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.
एखादं गीत.
समतेच्या मार्गी जाओ, ते कोटी जनाचे पाऊल, समतेच्या मार्गी जाओ, समृद्धी भारताची हे सारे विश्व पाहो. येणाऱ्या शतकात बाबाची लोकशाही टिकून राहो, टिकून राहो, टिकून राहो. जय भीम.